अखेर सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू, ओपीडी सेवा कार्यान्वित, रुग्णांच्या नातेवाईकांची प्रतिक्रिया. अकोला शहरासह विदर्भातील पाच जिल्ह्यांना आरोग्यसेवेची मोठी संजीवनी ठरणारे बहुप्रतीक्षित सुपर स्पेशालिटी रुग्णालय अखेर कार्यान्वित झाले आहे. या रुग्णालयात कार्डिओलॉजी, युरोलॉजी, न्यूरोलॉजी आणि नेफ्रोलॉजी अशा अत्याधुनिक वैद्यकीय विषयांवरील ओपीडी सेवा सुरू करण्यात आल्या आहेत. पहिल्याच दिवशी या रुग्णालयाला चांगला प्रतिसाद मिळाला असून अनेक रुग्णांनी तपासणीसाठी ओपीडीला भेट दिली. यातील एका रुग्णाने दिनांक 18 डिसेंबर रोजी दुपारी 5 वाजता रुग्णालयाच्या सेवा सुविधांबद्दल समाधान व्यक्त करत आता शहरातील आणि परिसरातील रुग्णांना मोठ्या शहरांमध्ये जाण्याची गरज राहणार नाही, अशी प्रतिक्रिया देत आभार मानले. सुपर स्पेशालिटी रुग्णालयात अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणे, विशेषतज्ज्ञ डॉक्टरांची टीम आणि दर्जेदार आरोग्यसेवा उपलब्ध आहे. रुग्णालयात हृदयविकार, मूत्रविकार, मज्जासंस्था आणि मूत्रपिंडाशी संबंधित आजारांचे उपचार स्थानिक स्तरावर करण्यात येणार आहेत.
मी सुरेश सीताराम मेसरे, राहणार बाळापूर, जिल्हा अकोला. मी माझ्या आईकरता मोतीबिंदूच्या ऑपरेशनला करता मेना हॉस्पिटलला आणलं होतं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की एन्जिओग्राफी करावं लागते. त्याकरता मी सुपर सिटी हॉस्पिटलला ॲडमिट म्हणजे डॉक्युमेंट सादर केले आणि त्यांनी मला सांगितलं की एन्जिओग्राफी करावं लागते. एन्जिओग्राफी आज दिनांक 18 रोजी एन्जिओग्राफी झाली आणि एन्जिओग्राफी जे डॉक्टर होते त्यांनी यशस्वीरित्या पार पडली आणि बिना मोबदला म्हणजे आर्थिक मोफत निदान झाले आणि आज उद्या सुटी होणार आहे.